चला नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलोय रेवणसिद्ध मंदिराच्या परिसरामध्ये. आता आपण पुढं पाहतोय आपली गाडी आहे. या गाडीपासून आपण आता मंदिराकडे निघणार आहोत. चला पुढे, आता आपण पुढे चाललोय. या मंदिराचा समोरचा भाग आणि समोर असणारा नंदी, या नंदीकडे पाहताच आपण त्यांना वळसा घालून आपण मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर येतोय. पुढे निघालोय आपण आता मंदिराच्या आतमध्ये. चला आता आपण पुढे आलोय, आपण मंदिरामध्ये प्रवेश केलाय. पुढे आपण पाहतोय हेमाडपंथी बांधकाम असलेलं हे आपल्या भागातील खानापूर तालुक्यातील एक नाथ महाराजांचं सर्वात जुनं नाथपंथीयांचं रेवणसिद्धनाथांचं मंदिर आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर आपण मंदिरामध्ये श्री रेवणसिद्धनाथांचे दर्शन करणार आहोत. पण मंदिरात आपल्याला पुजाऱ्यांनी दर्शनासाठी आणि व्हिडिओसाठी नकार दिल्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेतोय. हे आहे मंदिराच्या समोर असलेले नंदी महाराजाचे आणि डाव्या बाजूला शंभू महादेवाचे शिवलिंग. इथे आम्ही आता मी आणि गणेश दोघंजणी आहे, पुढे निघालोय आपण. हे आहे दीपस्तंभ, हे जुन्या पद्धतीचं आहे आणि ह्याच्या शेजारी असणारा हा नंदी आहे, पुरातन नंदी आहे. आणि नंदीमध्ये खूप अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. जितकेही आपण पाहतोय हे मंदिराचं बांधकाम आणि आपण त्याच्यासमोर असलेली आपली ही गाडी. आता आपण निघणार आहोत आपल्या गावाला. रामकृष्ण हरी. असाच व्हिडिओ पाहत राहा.